नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
टीप क्रमांक 1, महिलांनी कधीही छोट्या मोठ्या आजारांकडे दुर्लक्ष करता कामा नये, कारण काही वेळा ही दुखणे मोठ्या आजाराचे रूप घेऊ शकतात. म्हणून दुखण्याकडे योग्य वेळी लक्ष देऊन उपचार करून घ्यावा. टीप क्रमांक 2, अक्रोड आपल्या आरोग्यासाठी भरपूर फायद्याचे आहेत. रात्रभर भिजवलेले बदाम आणि अक्रोड रोज सकाळी खाल्ल्याने सांध्यांची मजबूती टिकून राहते. टीप क्रमांक 3, ज्या स्त्रियांना त्यांची कंबर छान सडपातळ करायची आहे त्यांनी रोज green tea, black tea, lemon tea प्यावी. यामुळे आपले वजन कमी होते. टीप क्रमांक 4, महिलांनी शरीरासोबत आपल्या त्वचेची देखील काळजी घेणे आवश्यक आहे. आपले सौंदर्य आणि फिटनेस हीच आपली प्राथमिक ओळख असते आणि त्यानेच आपण चार चौघात आकर्षित व उठून दिसतो. टीप क्रमांक 5, जर तुमचे केस मोठ्या प्रमाणात गळत असतील तर रोज बडीशेप खा. यामुळे केस गळती लवकर थांबते. टीप क्रमांक 6, रोज थकवा, आळस दूर होऊन दिवसभर फ्रेश वाटावे यासाठी रोज सकाळी आंघोळीपूर्वी पूर्ण शरीराला तिळाच्या तेलाने मालिश करावी. टीप क्रमांक 7, लघवीच्या जागी खाज येत असल्यास त्या जागेवर खोबरेल तेल लावावे, फरक जाणवेल. टीप क्रमांक 8, ज्या स्त्रिया सकाळी अनुशापोटी काकडी खातात त्या तुलनेने कमी आजारी पडतात. टीप क्रमांक 9, त्वचा चमकदार आणि निरोगी राहण्यासाठी योग्य प्रमाणात पाणी पिणे फार जरुरी आहे. रोज सकाळी तहान असेल तेवढेच हलके कोमट पाणी प्यावे. यामुळे शरीरातील सर्व घाण निघून जाऊन त्वचा चमकदार बनते. टीप क्रमांक 10, डोक्यात जास्त कोंडा होत असेल तर दहीमध्ये थोडा लिंबाचा रस मिक्स करून आंघोळीपूर्वी केसांना लावा, कोंडा दूर होईल. टीप क्रमांक 11, ज्या स्त्रियांना सतत सर्दीचा, डोकेदुखीचा त्रास होत असतो त्यांनी फॅनच्या डायरेक्ट हवेपासून दूर राहावे आणि फ्रीजचे थंड पाणी पिऊ नये. फ्रीजमधील पाणी प्यायल्याने शरीरात वात निर्माण होऊन पोटाची चरबी देखील वाढते.
टीप क्रमांक 12, 40शीनंतर देखील आपले सांधे आणि पाय उत्तम मजबूत राहण्यासाठी आजपासूनच आपल्या आहारात रोज एक ग्लास दूध प्यायला पाहिजे. टीप क्रमांक 13, जर तुम्हाला हलक्या पिवळ्या रंगाची लघवी होत असल्यास समजावे की तुमच्या शरीरात पाणी योग्य प्रमाणात आहे. टीप क्रमांक 14, पोटातील सर्व घाण साफ होऊन चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या चमक आणण्यासाठी आठवड्यातून एकदा कडुलिंबाचा रस आवर्जून घ्या. टीप क्रमांक 15, ज्या महिला रोज रात्री झोपण्यापूर्वी गाईच्या दुधामध्ये बडीशेप टाकून पितात त्यांना लवकर म्हातारपण येत नाही. टीप क्रमांक 16, ज्यांचे वजन खूप जास्त आहे त्या महिलांनी रोज सकाळी लवकर उठून किमान अर्धा तास योगा करावा. तसेच आहारामध्ये पचायला हलके पदार्थ खावेत, ज्यामुळे तुमचं वजन तर कमी होईलच, तसेच सौंदर्य देखील खुलेल. टीप क्रमांक 17, चहाच्या अतिसेवनामुळे gas, acidity, high blood pressure यासारख्या समस्या उद्भवू शकतात, म्हणून चहा कमी प्रमाणात प्यायला हवा. टीप क्रमांक 18, शरीरात उष्णतेचा खूप त्रास होत असेल तर एक ग्लासभर पाण्यामध्ये सब्जा किंवा धणे रात्रभर भिजवून सकाळी पाणी प्यावे, याने उष्णतेमुळे होणारा त्रास कमी होईल. टीप क्रमांक 19, रोज रात्री झोपायला जाण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुण्याची सवय लावा. यामुळे सुरकुत्यापासून बचाव होतो आणि चेहरा टवटवीत व चमकदार होतो. टीप क्रमांक 20, प्रत्येक महिलेने 40शी पूर्ण झाल्यानंतर दरवर्षी न चुकता पूर्ण आरोग्याची तपासणी करून घ्यावी. यामुळे कर्करोगाचे किंवा इतर छोट्या मोठ्या आजारांचे लक्षणे असल्यास लवकर उपचार घेता येतो. टीप क्रमांक 21, महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्भपिशवीचा किंवा स्तनांचा कर्करोग आढळून येतो, म्हणूनच पूर्व तपासणी करून आवश्यक ती काळजी घ्यावी. टीप क्रमांक 22, लिंबाचा रस काढण्यापूर्वी लिंबू साध्या किंवा कोमट पाण्यात थोडा वेळ बुडवून ठेवावे, त्यामुळे लिंबाचा रस पूर्णपणे निघतो.
टिप क्रमांक 23, बिर्याणीचा तांदूळ भिजवताना 1 ते 2 चमचे तूप घातल्यास भात मोकळा होतो. टिप क्रमांक 24, लाल किंवा हिरवा मसाला तेलात परतताना तेलात आधी कढीपत्त्याची पाने परतवा, नंतर मसाला. यामुळे मसाल्याला सुगंध छान येतो. टिप क्रमांक 25, लिंबू फ्रीजमध्ये ठेवल्यावर सुद्धा सुकतात, म्हणून लिंबू एक काचेच्या भांड्यात पाणी घालून मग फ्रीजमध्ये ठेवा. लिंबू महिनाभर टिकतात. टिप क्रमांक 26, डब्यामध्ये लवंग ठेवा. याच्या उग्रवासामुळे कीटक धान्यापासून दूर राहील. यासह मुंग्या पण येणार नाहीत. लवंगेच्या जागी तुम्ही लवंग तेलाचा देखील वापर करू शकता. टिप क्रमांक 27, पुरण पातळ झाले असेल तर एका सुती कापडात घेऊन व्यवस्थित दाबून घ्या, म्हणजे त्यात पाणी राहणार नाही आणि पुरण कोरडे होईल. किंवा कढईत घालून गरम केले तर पुरणाचा ओलावा निघून जाईल. कढईत घालून पुरण गरम केल्याने त्याला चवही छान येते आणि कोरडेपणाही येतो. टिप क्रमांक 28, लस्सी करताना दह्यामध्ये पाण्याऐवजी दूध घालून घुसळल्यास लस्सी चविष्ट होते. टिप क्रमांक 29, साखरेचा पाक कडक होऊ नये यासाठी त्यामध्ये अर्धे लिंबू पिळावे. टिप क्रमांक 30, जेवण बनवताना गरम पाण्याचा वापर केल्यास जेवणाची चव अधिकच वाढते. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.